नमस्कार, मी सचिन मेरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच, सुरेगाव, पोस्ट कोळपेडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रातील धनगर समाजातील सर्वात मोठा वधूवर सूचक ग्रुप म्हणजेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप. या ग्रुपची सभासद संख्या सध्या 21,000 असून 50,000 सभासद संख्येकडे आपली वाटचाल या ठिकाणी सुरू असताना आपल्या सर्वांचं विशेष सहकार्य आम्हाला लाभलं आहे. आणि याची पुढची बाजू म्हणून गेल्या 1.5 वर्षात 2 वर्षात जे अनुभव आले त्या अनुभवाच्या आधारे लग्न या विषयावर आपल्याला मार्गदर्शन व्हावं, काहीतरी शिदोरी मिळावी यासाठी आपण dhangarbiodata_108k हा यूट्यूब चॅनल, dhangarbiodata_108k Instagram page तसेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप असं पेज फेसबुकवरती सुरू केलेलं आहे. आपण या तिन्ही प्लॅटफॉर्मवर जाऊन या पेजला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी व्हिडिओ करत आहोत. लग्नासाठी योग्य वय काय असावं या विषयाला घेऊन आपण या ठिकाणी हा संबंधित व्हिडिओ करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विषय महत्त्वाचा आणि सध्याच्या काळामध्ये थोडा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे व्हिडिओ मोठा होण्याची शक्यता आहे. खरं म्हणजे लग्नासाठी वय निवडताना आपल्या मुलगी असेल तर शिक्षण संपूर्ण झाल्यानंतर आणि मुलगा असेल तर थोडंफार 1-2 वर्ष त्यांचे करिअरचे सुरुवात झाल्यानंतर आपण शुभविवाह या ठिकाणी निश्चित करणे आवश्यक असते किंवा प्रत्येक पालकाचा तसा मनोदय असतो. आमच्या अनुभवाच्या आधारे आम्ही आपल्याला एक वयोमर्यादा या ठिकाणी सुचवित आहोत. ही वयोमर्यादा असेलच असं नाही. काल परत्वे, स्थान परत्वे, शिक्षण परत्वे, परिस्थितीनुसार किंवा आपल्या सर्वांच्या मानसिकतेप्रमाणे यामध्ये बदल होऊ शकतो. मी आपल्याला सांगू इच्छितो की सर्वात महत्त्वाचा घटक, ज्या घटकावरती अतिशय प्रेमाने आदराने आम्ही काम करतो, असा शेतकरी असणारा घटक, आपल्या अन्नदाता असणारा शेतकरी. आपण जर शेतकरी मुलाचं लग्न करण्याची तयारीत असाल तर आपण साधारण ज्या मुलाचं वय 20 वर्ष आहे, ज्याची जन्मतारीख 2005 आहे, अशा मुलाच्या आता स्थळाच्या शोधासाठी सुरुवात केली पाहिजे. किंवा आपण जर 100% शेतीप्रधान संस्कृतीत असाल आणि मुलगी शेतकरी मुलाला देण्याची आपली मानसिकता असेल तरी सुद्धा आपण आपली 2005ची मुलगी जर असेल तर तिच्यासाठी आपण शुभविवाहासाठी मुलगा बघायला सुरुवात करायला किंवा मुलगी बघायला सुरुवात करायला हरकत नाही.
दुसरा महत्त्वाचा क्रायटेरिया, आपल्या समाज आता सध्या उच्च विद्याभूषित झालेला आहे. समाजामध्ये सर्वच पातळींवर, सर्वच घटकामध्ये मुलं मुली या ठिकाणी आपलं करिअर करत आहे. ही अतिशय अभिमानाची बाब आहे. आपल्याकडे जर बीई झालेली, बीई इंजिनियर झालेली मुलगी असेल तर आपल्या मुलीची जन्मतारीख 2003 असेल तर आपल्या मुलीचं शिक्षण आता पूर्ण झालेलं आहे आणि तिचं आपण आता सध्या स्थळ शोधण्यासाठी कुठल्याही प्रकारची हरकत नाही. त्यात एक अशी विशेष सूचना आहे की बरेचसे कॉलेज आता मुलींना या ठिकाणी प्लेसमेंट देतात. प्लेसमेंट देण्याच्या अगोदरच आपण थोडीशी चाचपणी केली आणि प्लेसमेंट मुलगा ज्या शहरातील मिळाला त्यानुसार जर घेतली तर ते अजून सोयीचं होतं. कारण की जॉब स्विच करणं, जॉब बदलणं हे थोडंसं गैरसोयीचं आणि तोट्याचं पण होऊ शकतं. त्यामुळे प्लेसमेंटच्या अगोदर जर आपण काही करू शकलो तर ती देखील गोष्ट सोयीची होईल असा आमचा अनुभव आहे. बी मुलगा असेल तर त्याला त्याची डिग्री पूर्ण केल्यानंतर सेटल व्हायला एक 2-3 वर्षाचा कालावधी लागू शकतो. म्हणून 2000 जन्मतारीख ज्या इंजिनियर मुलाची आहे त्यांनी यंदाच्या वर्षी मुलगी बघण्यास हरकत नाही. त्याचप्रमाणे ME मुलगा असेल तर 1999, ME मुलगी असेल तर 2001. म्हणजेच आपण ME चे शिक्षणक्रम पूर्ण करू नोकरीकडे या ठिकाणी वाटचाल करत आहात. साधारण मार्चला आपण आपली परीक्षा दिलेली आहे आणि गेल्याच महिना दीड महिन्यापूर्वी आपला ME चा निकाल लागलेला आहे. आपल्याकडे सर्वात महत्त्वाचा घटक ज्याची आता आम्हाला आमच्या ग्रुपच्या द्वारे किंवा आमच्याकडे वारंवार फोन येतात, ज्याची चर्चा होते, तो म्हणजे मेडिकल फील्ड. मेडिकल फील्डमध्ये आपल्याकडे MBBS मुलगी असेल तर 2000 साली ज्या मुलीचा जन्म झालेला आहे ती मुलगी 2024 साली, 2025 साली साधारण तिची इंटर्नशिप, तिचा सर्व कालावधी पूर्ण होऊन ती परिपूर्ण डॉक्टर झालेली आहे. 2000 जन्मतारीख असणारी MBBS मुलगी आपल्याकडे असेल तर आपण तिचा शुभविवाह यंदा करण्यास कुठल्याही प्रकारची अडचण नाही. वयाच्या आणि शिक्षणाच्या हिशोबाने आम्ही आपल्याबरोबर ही चर्चा करत आहोत. MBBS मुलगा असेल, त्याचा हॉस्पिटल सेटअप किंवा त्याची शासकीय नोकरी या बाबीसाठी तो इच्छुक असेल तर 1998 सालचा मुलगा असेल तर आपण त्याच्या लग्नाचा विचार करायला हरकत नाही. MBBS मुलासाठी हा क्रायटेरिया आहे. Same criteria BAMS, BDS, BHMS, BVSc या शिक्षण क्रमासाठी देखील वयोमर्यादा हीच असली पाहिजे. 2000ची मुलगी आणि 1998चा मुलगा. आपले मुलगा मुलगी MD शिक्षण घेत असतील, MBBS नंतर, BAMS नंतर, BHMS नंतर BDS नंतर MDS होत असतील किंवा BSc नंतर MSc होत असतील तर आपल्याला मुलीचं 1998 जन्मतारीख असेल तर आपल्याला हरकत नाही, मुलाची 1996 असेल तर आपल्याला मुलगा आणि मुलीसाठी संबंध या ठिकाणी बघण्यासाठी हरकत नाही. बी फार्मसी ज्याला आपण औषध निर्माण शास्त्र म्हणतो त्या विषयातील पदवीधर मुलगी आपल्याकडे असेल तर 2003 जन्मतारीख ज्या मुलीची आहे तिचं शिक्षण या वर्षी बी फार्मसी संपूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आपण ज्या आपल्या अपेक्षा असतील त्या आपल्या नातेवाईकांना सांगून त्या मुलीसाठी नातेसंबंध यावर्षी बघण्यासाठी हरकत नाही. आपल्याकडे बी फार्मसी मुलगा असेल, त्याची 2000 जन्मतारीख असेल तर त्याला नोकरीला लागून साधारणपणे 2 वर्ष संपूर्ण झालेले आहे. त्यामुळे आपण मुलाचाही या बाबतीत विचार करायला हरकत नाही. आपल्याकडे डिप्लोमा, मग डिप्लोमा तो इंजिनिअरिंग मधील असेल, डिप्लोमा फार्मसी मधील असेल, डिप्लोमा मेडिकल क्षेत्राचे काही कोर्सेस असतात ते काही डिप्लोमामध्ये या ठिकाणी काउंट होतात. तर डिप्लोमा मुलगी असेल तर 2004 जन्मतारीख ज्या मुलीची आहे तिचं वय आता 21 वर्ष आहे, आपण त्या मुलीच्या नातेसंबंधाचा विचार करायला हरकत नाही. डिप्लोमा मुलगा असेल तर त्याला नोकरीचे 2-3 वर्ष आपण या ठिकाणी दिले पाहिजे, म्हणजे 2001 सालचा डिप्लोमा मुलगा त्याचा आपण या ठिकाणी विचार करायला हरकत नाही. BSc nursing मुलगी असेल तर 2002 ची मुलगी या वर्षी लग्नासाठी आपण म्हणून पात्र आहे आणि BSc nursing मुलगा असेल तर 2001 ही जन्मतारीख असायला हवी. BA BCom असेल 2004 ची मुलगी आणि 2002 चा मुलगा हे या ठिकाणी लग्नासाठी पात्र आहेत. आता यात आपण कोणी व्यावसायिक मुलगा असेल तर त्याच्या व्यवसायाच्या सेटलमेंट नंतरच तो त्या लग्नाचा या ठिकाणी विचार करतो. काही परंपरागत व्यावसायिक असतील तर त्यांच्या आईवडिलांचा आयतं एम्पायर त्यांच्यासाठी या ठिकाणी उभं असतं. आईवडिलांचा मागून चालत असेल आलेला व्यवसाय जर मुलगा पुढे करत असेल तर त्याच्या लग्नाचा आपण वयाच्या 21 नंतर लगेचच विचार करायला या ठिकाणी हरकत नाही. अडचण फक्त अशी आहे का जे मुलं MPSC UPSC स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात त्यांची वयोमर्यादा मात्र थोडीशी पुढे जाऊ शकते, कारण की त्या परीक्षा ह्या अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने द्याव्या लागतात आणि काही शिक्षण क्रमांचा आपण यामध्ये उल्लेख केलेला नाही पण ते समकक्ष आहे. आपल्याकडे आर्किटेक्ट मुलगा असेल, आपल्याकडं MBA मुलगा असेल किंवा इतरही शिक्षणक्रम आपण BSc agri असेल, हे शिक्षणक्रम तेवढेच तोलामोलाचे आणि प्रतिष्ठेचे आहेत. परंतु एक प्रातिनिधिक स्वरूपात आपण कॉलेजेसकडे माहिती घेऊन एक आपल्याकडे एक वयोमर्यादा आपण आपल्या ग्रुपची निश्चित केली, ही वयोमर्यादा कुणावरही लागू नये परंतु थोडीशी काळजी करावी. लग्नासाठी योग्य वय आज 2025ला आपण बोलत आहोत, त्या पद्धतीने आम्ही आपल्या पुढे ठेवलेलं आहे. याच्या दरम्यानचा आपल्याकडे मुलगा असेल, मुलगी असेल, त्याचा एक सुटसुटीत बायोडाटा बनवून 9421582716 या नंबरवर पाठवा. आम्ही तो ग्रुपवर टाकू. मी निश्चितपणे आपल्याला खात्री देतो की ऋणानुबंधाचं नवं दालन ह्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या समोर निश्चितपणाने खुलं होईल. आपण धनगर बायोडाटा 108 के युट्यूब चॅनलला, धनगर बायोडाटा या 108 के इंस्टाग्राम पेजला, महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप या फेसबुक पेजला या ठिकाणी आपण लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. त्याचप्रमाणे आपले महाराष्ट्रात 21 ग्रुप आता सध्या महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपचे कार्यान्वित आहे. आपलं हे व्हॉट्सअपचं कुटुंब आपण वाढवण्याचा मनापासून प्रयत्न करत आहोत. आपण देखील यामध्ये सहकार्य करावं. आगामी काळात ही वाटचाल आपल्या सहकार्याने अशीच सुरू राहील याची ग्वाही देतो. धन्यवाद. रामकृष्ण.